अट्रॉसिटी ऍक्ट आता तुम्हाला रद्द करायला पाहिजे, त्याचा पुनर्विचार केला पाहिजे तुम्ही।
आज आपण राज्याचे माजी मंत्री सुलेखाताई कुंभारे यांच्याकडे आहोत, ज्या राज्यामध्ये एक प्रकारे कोपर्डी घटनेच्या नंतर पडसाद उठत आहेत, भव्य मोर्चे निघत आहेत मराठा समाजाचे. त्यामध्ये त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की अट्रॉसिटी ऍक्ट रद्द झाला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काही बदल झाले पाहिजे. त्याच्यामध्ये मराठ्यांचे जे काही राजकीय पुढारी आहेत ते त्यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा देत आहेत. याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे माजी राज्यमंत्री सुलेखाताई कुंभारे यांची, जाणून घेऊ त्यांच्याकडनंच.
नाही, गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मराठा लोकांचे जे मोर्चे निघत आहेत अशी बातमी येत आहे. खऱ्या अर्थाने ते किती मोठे आहेत हे आम्हाला माहीत नाही, पण मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चे निघत आहे असं सांगितलं जातं. एक तर ते मोर्चे याकरिता आहेत की त्यांना आरक्षण पाहिजे आणि आरक्षणाची मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून हा मोर्चा आहे. दुसरं, कोपर्डी गावामध्ये जी घटना झाली त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आहे. मराठा आरक्षणच्या मागणीच्या संदर्भात असं आहे की त्यांना आरक्षण द्यायचा किंवा नाही द्यायचा हा केंद्र व राज्य सरकारचा निर्णय आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता त्यांना जर आरक्षण दिल्या जात असेल तर त्याबद्दल आम्ही विचार करू. परंतु कोपर्डी गावामध्ये जे गुन्हेगारी आहे किंवा गुन्हेगाराला पकडलं पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, त्या मताची मी सुद्धा आहे. कारण हा जो गुन्हा झालेला आहे तो कोणत्या जाती धर्माला पकडून झालेला नाही, हा गुन्हा आहे. त्यामुळे गुन्हेगाराची जात कोणती आहे हे महत्त्वाचं नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोपर्डी गावाचं घटना समोर ठेवून अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये बदल करण्यात यावा किंवा तो रद्द करण्यात यावा किंवा त्याचा पुनर्विचार करावा अशा पद्धतीने बातम्या येत आहेत. माननीय शरद पवार साहेब यांनी सुद्धा एका पत्रपरिषदेमध्ये अॅट्रॉसिटी ऍक्टचा पुनर्विचार झाला पाहिजे असं ते बोललेत. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे फार मोठे नेते आहेत, फार मोठे राजकारणी सुद्धा आहेत आणि त्यांच्याबद्दल सर्वांनाच आदर आहे, मला सुद्धा आहे. परंतु शरद पवार जर एखादी गोष्ट बोलतात तेव्हा केव्हा तरी त्यांच्या मनात जे असेल ते केव्हा तरी त्यांच्या शब्दातून बाहेर येतं. आणि मला असं त्यांना आव्हान करायचं आहे शरद पवार साहेबांना की जर त्यांना असं वाटते की आरक्षण हा जो अट्रॉसिटी कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे, तर शरद पवार साहेबांनी, मग ते राज ठाकरे असतील, त्यांनी स्वतंत्र मोर्चा काढावा, स्वतंत्र मागणी करावी की हा अट्रॉसिटी ऍक्ट रद्द झाला पाहिजे। आणि जर ते स्वतंत्र मागणी करत असतील आणि त्यांच्या या मागणीला काय पाठिंबा आहे हे लक्षात घेतल्यानंतर आमचा संपूर्ण दलित समाज, आमचे सर्व आंबेडकराईट विचाराचे लोक एकत्रित येऊन त्यांना उत्तर देणार आहे रस्त्यावर येऊन. पण त्यांनी ती मागणी स्वतंत्र केली पाहिजे. मोर्चा निघतो मराठ्याच्या आरक्षणासाठी, मोर्चा निघतो कोपर्डी गावाला न्याय देण्यासाठी, आणि अट्रॉसिटी ऍक्टचा कुठे संबंध नाहीये. पण अट्रॉसिटी ऍक्टचा मुद्दा घेऊन ते ज्या पद्धतीने बोलते आहेत, तर माझं आव्हान एकच आहे की अट्रॉसिटी ऍक्ट रद्द करण्याचा कोणामध्ये हिंमत नाही. केंद्र आणि राज्य सरकारमध्ये असलेल्या बीजेपीने अट्रॉसिटी ऍक्टला धक्का सुद्धा लावण्याचा प्रयत्न केला किंवा हात लावण्याचा सुद्धा प्रयत्न केला तर त्याला सुद्धा सत्तेच्या बाहेर जावं लागेल. आणि शरद पवार आणि राज ठाकरे यांनी सुद्धा अट्रॉसिटी ऍक्टच्या संदर्भामध्ये कोणताही पुनर्विचार असेलही कदाचित त्यांच्या मनात, तो काढून टाकला पाहिजे. मला असं वाटते की याच्यापूर्वी माझं असं स्टेटमेंट आलं होतं शरद पवारांना आव्हान देण्याचं, तेव्हा त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांचे कार्यकर्त्यांनी येऊन हे मान्य केलं की आम्ही अशा पद्धतीने अट्रॉसिटी ऍक्ट बद्दल काही बोललो नाही. याचा अर्थ मला असं वाटते की त्यांनी आपलं आव्हान स्वीकारलेलं आहे असं मला वाटतं. आणि आजही माझं असं आव्हान आहे की अट्रॉसिटी ऍक्ट जे आहे ते दलितांना होणाऱ्या अन्यायाच्या संरक्षणासाठी आहे. खरं म्हटलं की दलितांवर होणारे अन्याय अजून थांबलेले नाहीयेत, मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो ऍक्ट आहे तो त्यांना संरक्षण देणारा आहे, त्याचा कोणताही गैरवापर होत नाही. असा आरोप केला जातो की त्याचा गैरवापर होतो. मला असं वाटते की त्यांनी सिद्ध करावं की गैरवापर झाला आणि कोणाला तरी त्याचा बळी झालेला आहे, असं एकही उदाहरण त्यांना सापडणार नाही. उलट अट्रॉसिटी ऍक्टमध्ये अशा अनेक त्रुट्या आहेत की ज्यामध्ये सुधारणा जर केली तर खऱ्या अर्थाने दलितांना न्याय मिळेल. कारण आज अट्रॉसिटी ऍक्टचं जर आपण FIR केलं तर ते ACPच्या चौकशीमध्ये जातं आणि त्याच्यामध्ये इतक्या साऱ्या अटी आहेत की ज्या तक्रार करणारा हा खरंच SC आहे का, किंवा ज्याच्या विरुद्ध तक्रार केली तो OBC आहे का, अशा अनेक तक्रारी आहेत ज्याच्यामुळे दलितांना सुद्धा न्याय मिळत नाही. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा पुनर्विचार किंवा त्याचा रद्द करण्याचं जे आहे ते आव्हान कोणी जर करत असेल तर त्यांनी 10-10 विचार करावा. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर राहायचं असेल तर दलितांवर अन्याय होणारच नाही, अट्रॉसिटी ऍक्टची गरजच पडणार नाही, अशी परिस्थिती निर्माण करण्याचं आव्हान यांनी स्वीकारलं पाहिजे. अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे की दलितांवर अन्याय होणारच नाही, तर अट्रॉसिटी ऍक्टचा प्रश्न सुटणार नाही. पण ती परिस्थिती निर्माण करण्याची सर्वांना गरज आहे आणि त्या सर्वांनी करावं असं मी या ठिकाणी त्यांना आवाहन करते.
काही जवळपास तरी महाराष्ट्रामध्ये एक सर्वेक्षणानुसार म्हणजे माहिती अधिकाऱ्याचा कायद्यामध्ये आम्ही माहिती घेतली होती तर पूर्ण 45,003 ॲट्रॉसिटीचे प्रकरण दर्ज झाले आहे, पण त्याच्यामध्ये फक्त 3% लोकांनाच एक त्यांच्यावर जो आरोप जे आहे ते सिद्ध झाले आहे. तर जे रिमेनिंग आहे त्या त्यांच्या सत्ताधारी पक्षांची जी आपली युती आहे, तर त्या तुम्ही युतीच्या माध्यमातून त्यांच्यावर काही दबाव टाकाल का?
हे बघा, युती आहे म्हणून काय आम्ही फक्त समर्थन दिलेलं आहे बाहेरून, आणि समर्थन देत असताना आम्ही फार क्लिअर कट बोललेलो आहोत की आमचे प्रिन्सिपल, आमचे सिद्धांत, आमच्या मागण्या हे सर्व स्वतंत्र राहतील आणि म्हणून विदर्भ राज्याच्या मुद्द्याला घेऊन आम्ही त्यांना समर्थन केलेलं आहे. आणि जर असे प्रश्न दलितांवर येतात त्या विरुद्ध पण आम्ही त्याचा विरोध करणार, सरकारचा विरोध करणार. इथे युतीचा काही प्रश्न नाहीये. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये जे काही अॅट्रॉसिटीजचे मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल झाले पण त्यांना न्याय मिळाला नाही, त्याकरिता एक फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती झाली पाहिजे आणि ती बाजू दलितांना व्यवस्थित मांडता येत नाही आणि म्हणून खैरलांजीच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती झाली, उज्ज्वल निकम सारखे वकील दिले गेलेत, त्यामुळे त्याला न्याय मिळू शकला. त्याच पद्धतीने या सर्व अॅट्रॉसिटी ऍक्टच्या संदर्भामध्ये जे प्रलंबित असलेले प्रकरण असतील त्याला फास्ट ट्रॅकची कोर्टाची निर्मिती करावी व ते चांगल्या वकिलाच्या माध्यमातून त्याचं कायद्याची बाजू मांडता आली पाहिजे असं वकील नियुक्त करा. या संदर्भात निश्चितच बीजेपी सरकारला आम्ही पत्र दिलेलं आहे, निवेदन दिले आहे, त्यावर त्यांनी कारवाई करण्याचे आश्वासनही दिले आहे.
ह्या होत्या माजी मुख्यमंत्री सुलेखाताई कुंभारे यांनी बेधडकपणे अॅट्रॉसिटी रद्द करणाऱ्यांच्या थोबाडीत मारलेलं आहे आणि सोबतच सरकार जवळ एक मागणी केली आहे की जेवढी अॅट्रॉसिटीचे प्रकरण दर्ज होतील, दाखल होतील, त्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टची एक स्थापना करण्यात यावी.